नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या अपडेटनुसार महिला व बाल विकास विभागामध्ये ज्या वेगवेगळ्या वेगळ्या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झाली होती, त्यामधील संरक्षण अधिकारी गट क, प्रोटेक्शन ऑफिसर ग्रुप सी कनिष्ठ याचा पदांची गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. यामध्ये कोणाकोणा विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं आहे, कॅटेगरी वाईज आपण या ठिकाणी एकूण छप्पन सत्ता छप्पन जागा होत्या, यांचा पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं डबल अकॅडमी तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसं आता जास्त वेळ न घेता पुढचं बघणार आहोत आपण. डबल अकॅडमी मध्ये नगर परिषद भरतीकरिता बॅचेस स्टार्ट झालेली आहे. येणारी नगर परिषद भरतीमध्ये लेखापाल, स्वच्छता निरीक्षक, करनिर्धारण प्रशासकीय अधिकारी या पदांचा समावेश असणार आहे. तर तांत्रिक विषयासहित बॅचेस लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ह्या अवेलेबल होणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स आपण मोफत स्वरूपामध्ये आपल्याला अवेलेबल करून देणार आहोत. तर या रक्षाबंधन आणि पंधरा ऑगस्ट निमित्त ऑफर आहे. अडीच हजार रुपयामध्ये तुम्हाला कोणतीही बॅच जॉईन करता येणार आहे. तर या ऑफरचा लाभ घेण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. आता जास्त वेळ न घेता आपला जो निकाल लागलेला आहे त्याविषयी आपण बघणार आहोत. Protection officer group C Rasul Shaikh एकशे एकोणनव्वद मार्क आहेत, फर्स्ट कॅन्डिडेट आहेत. ओपन सिलेक्शन लिस्ट बघतोय आपण. सुरभी ढाले आहेत एनटीसी मधनं, म्हणजे ओपन जनरल मधनं एकशे सत्याऐंशी मार्क आहेत. आदित्य शिंदे एकशे पंच्याऐंशी मार्क. त्यानंतर दीपक गाडेकर, सचिन गायकवाड आहेत, संकेत पाटील, त्यानंतर ज्ञानेश्वर आहेत, यांना ओबीसी मधनं आहे, परंतु जनरल मधनं एकशे ब्याऐंशी मार्क आहेत. त्यानंतर पुढच्या कॅटेगरीमध्ये आपण बघूया एस सी सिलेक्शन लिस्ट मध्ये एकूण चार जागा होत्या, त्यामध्ये पंकज वाघोडे आहेत, दीक्षा जाधव आहेत, त्यानंतर दीपा वानखेडे आणि कश्यप कांबळे या चौघांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण एस टी सिलेक्शन लिस्ट मध्ये एस टी प्रवर्गामधनं प्राची शेडाम आणि नागेश्वर इलपट्टे यांना सेम मार्क आहेत, एकशे सहासष्ट मार्क आहेत. दोघांचं पण डबल अकॅडमी तर्फे हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. त्यानंतर ईडब्ल्यू एस सिलेक्शन लिस्ट मध्ये श्रीपाद कुलकर्णी यांचं सिलेक्शन झालेलं आहे, एकशे बहात्तर आहेत. त्यानंतर सतीश टेंगले आणि पूजा जाधव, सुमय्या पठायना आहे, संदीप सवाळे आणि सिकंदर शेख या पाच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ईडब्ल्यू एस कॅटेगरी मधनं. त्यानंतर आहेत ओबीसी सिलेक्शन लिस्ट आपण बघणार आहोत. ज्योती झेंडे आहेत, एकशे एकोणनव्वद मार्क मिळाले त्यांना. त्यानंतर विकास पाटील यांना एकशे ऐंशी आहेत. अक्षय परीत आहेत, यांचं सिलेक्शन, श्रुती जगताप आहेत, पूजा नवले, ओंकार मोहिते आहेत. त्यानंतर अंकिता लोखंडे, लक्षण लक्ष्मण मोरे यांचं सिलेक्शन झालेलं आहे, लक्ष्मण जगन्नाथ मोरे. त्यानंतर चंद्रकांत पाटील यांचं पण ओबीसी मधलं, निशांत इंगले आणि ओमप्रकाश कबाडे एकशे आठ मार्क आहेत, यांचं पण ओबीसी लिस्ट मधनं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर एसईबीसी सिलेक्शन लिस्ट आपण बघणार आहोत. एसईबीसी मध्ये योगेश जाधव, सुभाष मोरे, त्यानंतर आहेत अभिजित, सुप्रिया बेलोसे आहेत, ऋतुजा सपाटे आणि राजेंद्र शेवाळे यांचं एसईबीसी लिस्ट मधनं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर व्हीजेए मध्ये संदीप चव्हाण आहेत. त्यानंतर एनटीबी लिस्ट मध्ये एकच जागा होती सागर गवळी, एनटीसी मध्ये एकच जागा होती रविकांत पाटील, त्यानंतर एनटीडी ला एकच जागा होती प्रजंक आव्हाड आणि एसबीसी ला दोन जागा होती, यामध्ये ऋषिकेश डाकोरे आणि जयश्री तायडे एकशे पंच्याहत्तर आणि एकशे अडुसष्ट मार्कवरती त्यांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. पुढं आपण बघणार आहोत पुढची लिस्ट. असे एकंदरीत ज्या सत्तावन्न जागा होत्या त्यांचं वेगळ्या पदावरती म्हणजे सिलेक्शन झालेलं आहे. यामध्ये आपण बघू शकता काय सांगितलेलं आहे यांनी. महिला व बाल विकास विभाग निकाल काल रात्रीला जाहीर झालेला आहे, तर ते आपल्याला आज सकाळी आलेला आहे. तर आयुक्त महिला व बाल विकास विभागांतर्गत वेगवेगळ्या पदांचा म्हणजे आता आपण जे बघितलंय संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क च्या सत्तावन्न जागा होत्या, यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात पण आपण माहिती बघणार आहोत. यांना कोणाला जर ऑब्जेक्शन असेल तर यांनी काय करायचंय सात दिवसामध्ये बघा काय म्हटलेलं आहे त्यांनी, उर्वरित परीक्षा म्हणजे परीक्षका अधिकारी, कनिष्ठ अधिकारी, कनि वरिष्ठ लिपिक, संरक्षण अधिकारी कनिष्ठ, कनिष्ठ काळजीवाहक या संवर्गाची तात्पुरती निवड यादी जाहीर झालेली आहे. संकेतस्थळावरती सात आठ दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली प्रसिद्ध करण्यात आलेल्या तात्पुरत्या निवड यादीवरती जर आक्षेप असेल संबंधित उमेदवारांनी ते या प्रसिद्धी पत्रकाच्या दिनांकापासून सात दिवसात आयुक्त महिला बाल विकास आयुक्तालय पुणे या ठिकाणी प्रत्यक्षरित्या भेटायचं आहे, कागदपत्रासह सादर करावे. मुदतीनंतर आक्षेप विचारात घेतले जाणार नाहीत. त्यानंतर कागदपत्र पडताळणी संदर्भात पण नवीन डेट डिक्लेअर केली जाणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं डबल अकॅडमी तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. परत डीएमआर भरती आणि कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या जाहिराती प्रसिद्ध झालेली आहे कल्याण डोंबिवली मनपामध्ये त्याकरिता वेगवेगळ्या पदाकरिता जसं की एएनएम जेएनएम असेल, स्टाफ नर्स, फार्मसी ऑफिसर याचे पण ऑफर आहे. अडीच हजार रुपयामध्ये कोणतीही बॅच तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी करिता जॉईन करता येणार आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. धन्यवाद.